एकदा जंगलात एक सिंह झोपलेला असतो. तेव्हा एक छोटासा उंदीर त्याच्या शरीरावर खेळत असतो. अचानक सिंह जागा होतो आणि रागाने उंदराला आपल्या पंजात पकडतो. सिंह गर्जना करून म्हणतो, अरे लहानशा प्राण्या, तू माझ्या शरीरावर खेळत होतास, आता मी तुला खाऊन टाकीन. उंदीर घाबरतो आणि म्हणतो, राजा, कृपया मला सोडून द्या. मी तुमचं काही वाईट केलेलं नाही. मी तुमचं उपकार मानीन आणि एक दिवस तुम्हाला मदत करीन. हे ऐकून सिंह मोठ्यानं हसतो आणि म्हणतो, हा हा, तू मला मदत करणार? तू इतका लहान, पण चल, आज मी तुला सोडतो. अशा प्रकारे उंदीर बचावतो. काही दिवसांनी एक शिकारी सिंहाला पकडतो आणि त्याला जाळ्यात अडकवतो. सिंह जोरजोराने गर्जना करतो, पण कुणीच मदतीला येत नाही. तेव्हा अचानक उंदीर तिथे येतो. तो लगेच आपले तीव्र दात वापरून जाळ कुरतडतो आणि सिंहाला सोडवतो. सिंह चकित होतो आणि म्हणतो, छोट्याशा उंदरानं माझं प्राण वाचवले. मी तुला कमी लेखले होते. आणि या गोष्टीतून बोध काय घ्यायचा मित्रांनो? कधीही कोणालाही कमी लेखू नका. प्रत्येकात काहीतरी विशेष असतं.